आणि यानंतरची बातमी आहे बीड प्रकरणातली. बीड प्रकरणामधला कथित आका walmik karad फक्त बीड आणि पुण्यापुरता मर्यादित नाहीये. एसआयटी पथकाच्या तपासामध्ये वाल्मिकचे थेट कनेक्शन्स अमेरिकेपर्यंत असल्याचं समोर आले. वाल्मिकच्या याच अमेरिका कनेक्शनचा शोध एसआयटी पथकाकडून घेतला जातोय. वाल्मिक कराडचं अमेरिका कनेक्शन नेमकं कसं उलगडलंय, तपासाच्या दरम्यान एसआयटीच्या हाती नेमकं काय लागलंय, पाहूयात या रिपोर्टमधून.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या अडचणी वाढत आहेत. वाल्मिक कराडची रवानगी एसआयटी कोठडीत झाली आहे. बीड कोर्टात सुनावणी दरम्यान एसआयटीनं वाल्मिक कराडवर गंभीर आरोप केले. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिकचा संबंध असल्याचं एसआयटीनं म्हटलंय. शिवाय एसआयटीच्या तपासातून वाल्मिक कराडचं अमेरिका कनेक्शनही समोर आलंय. एसआयटी पथकानं वाल्मिक कराडचे तीन मोबाईल्स जप्त केले. त्यामधील काही सिम कार्ड्स हे अमेरिकेत रजिस्टर झालेले आहेत. निवडणुकीच्या विशिष्ट काळात याच सिम कार्डवरून काही लोकांना फोन केले गेले असा एसआयटीला संशय आहे. त्यामुळे हे फोन कुणाला केले गेले, कशासाठी केले याबाबत एसआयटीला तपास करायचा आहे. यासाठी वाल्मिक कराडची चौकशी करायची असल्याचं एसआयटीने कोर्टात सांगितलं. सात दिवसांच्या कोठडी दरम्यान वाल्मिककडनं अमेरिका कनेक्शनचे पुरावे उकळले जातील. सोबतच खंडणी आणि हत्या प्रकरण एकमेकांशी संलग्न असल्याचं चौकशीतनं स्पष्ट होण्याची शक्यता आहे.
संतोष देशमुख यांचा नऊ डिसेंबरला खून झाला. यावेळी दुपारी तीन वाजून वीस ते तीन वाजून तीस या दहा मिनिटात सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि walmik karad यांचं संभाषण झालं होतं. एसआयटी कडे याबाबत सीडीआर उपलब्ध असल्याने या खंडणी प्रकरणाचा थेट संबंध हत्येशी असल्याचा दावा कोर्टात करण्यात आला आहे. यापूर्वी आरोपी विष्णू चाटे सोबतचे कॉल रेकॉर्डिंग आवादा कंपनीच्या सुनील शिंदे यांनी सीआयडी पथकाला दिल्या होत्या. मात्र विष्णू चाटेचा मोबाईल शोधण्यात पोलिसांना अद्याप यश आलेलं नाही. मोबाईल नेमके कुठे टाकला आहे हे विष्णू चाटेला आठवत नाहीये, पण वाल्मिक कराडकडून जप्त केलेल्या मोबाईलमधून हाती लागणारे पुरावे आरोपींची अडचण वाढू शकतात.
वाल्मिक कराडच्या अमेरिका कनेक्शनमुळे या प्रकरणात एक नवा ट्विस्ट आलाय. बीडमध्ये धनंजय मुंडेंची सावली अशी कराडची ओळख होती. हत्या प्रकरणानंतर कराड आणि मुंडेंचे व्यावसायिक संबंधही उजेडात आले. पुढे वाल्मिकच्या कोट्यवधींच्या संपत्तीची माहिती समोर आली. पण आता वाल्मिकचं इंटरनॅशनल कनेक्शनही असल्याचं दिसतंय. दरम्यान खासदार बजरंग सोनावणे यांनी कराडकडे आणखी किती मोबाईल आहेत याचाही शोध घेण्याची मागणी केली आहे.
आता बघा, ही सर्व तपासाचा भाग आहे. एस आय टीनं काय म्हणलंय, सी आय डीनं काय म्हणलंय, तीन सापडलेत. मी कुठंतरी ऐकले की सतरा होते किंवा बघ प्रत्यक्ष बघितलं तरी आम्ही पण बघितलेले चार पाच मोबाईल असतात. त्याच्यामुळे कुठले कुणाच्या नावावर, त्यांच्या पी एच्या नावावर, कोण कुणाच्या नावावर कोण, असे बरेच काही काही घटना आहेत. आता एवढ्या काही विषय चाललेले आहेत, या विषयामध्ये मी काय बोलावं असं मला वाटत नाही, पण प्रत्यक्षरित्या जर बघितलं तर खूप म्हणजे भयावह परिस्थिती आहे. या परिस्थितीमध्ये यांनी जे मोबाईलचं तुम्ही अमेरिकेला रजिस्टर आहेत असं एस आय टीनं पण बोललं आहे, आपण पण बोलताय, पण या मोबाईलमध्ये आणखी किती मोबाईल आहेत, आणखी कुणाकुणाच्या मोबाईलवर, कारण जवळचे मोबाईल बरेच काही जणांनी आरोप केलेले किंवा काही सूचना केलेल्या की हे लोक यांचे मोबाईल तपासा, यांना बघा, मग असे काही दोन चार लोक आहेत.
याआधी आमदार सुरेश धस यांनीही वाल्मिक कराडकडे सतरा मोबाईल असल्याचा आरोप केला होता. यापैकी फक्त तीनच मोबाईल एस आय टीनं जप्त केले. walmik karad सात दिवसांसाठी एस आय टी कोठडीत आहे. सात दिवसांमध्ये एस आय टीला वाल्मिक कराड विरोधात पुरावे जमा करायचे आहेत. शिवाय अमेरिका कनेक्शनमध्ये आणखी कोण कोण जोडलं गेलंय याचाही शोध घ्यायचा आहे. कराडच्या अमेरिका कनेक्शनमधनं आकांचं सत्य उलगडणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Revati Hingve, N D T V Marathi.